आपण सध्या बीडीडी चाळीत आहोत. बीडीडी चाळ हे ब्रिटिशकालीन चाळ आहे. एकोणीसशे वीस ते एकोण एकोणीसशे पंचवीस दरम्यान याचं बांधकाम झालेलं आहे. एकूण ब्याण्णव एकरमध्ये ही चाळ आहे आणि तिथले इतर सम वेगवेगळ्या समाजाचे लोक इथे राहत असतात. एकूण एक ते एक एकशे एकोणीस अशी इमारती इथे आहेत.
अ, माझं नाव मनीषा उदय साटम. अ,
किती वर्षापासून आपण राहतात?
आता किती वर्ष म्हणायला गेली तर माझं माहेर पण इथेच आणि सासर पण इथेच, म्हणजे बीडीडीच आहे इथं. आता मी जिथे तुमच्याशी बोलते आहे ते माझं माहेर आहे आणि बाजूलाच माझं सासर आहे. त्याच्यामुळे माझा जन्म पण इथे आणि सगळंच काही इथे.
किती वर्ष झाले आपल्याला?
तर फॉर्टी फाय फॉर्टी फाय
म्हणजे फॉर्टी फाय वर्षापासून इथे राहतात.
इकडेच. हो, मी तुम्हाला म्हटलं ना, जसं माझा जन्मही इथे आणि सगळंच इथे. हां, मी लहानपणापासूनच इथेच वाढली, इथेच पूर्ण. बाबाही इथे. माझ्या बाबांची जवळजवळ ही तिसरी पिढी, म्हणजे शंभर वर्ष, आणि माझ्या सासऱ्यांची पण. म्हणजे माझा माझे आजोबा, माझे बाबा, माझा भाऊ आणि आता माझा भाचा, म्हणजे जवळजवळ शंभर काळापासून आम्ही इथे, शंभर वर्षापासून आमचं इथे वास्तव्य आहे.
आपल्या जुन्या आठवणी काय आहेत?
जुन्या आठवणी म्हणजे आता सांगण्यासारख्या भरपूर आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्या चॅनलचे आभार, तुम्ही आम्हाला इथे बोलायला संधी दिल्याबद्दल. आणि जुन्या आठवणी म्हणजे आता ही जी दोन चाळीच्या मध्ये जागा आहे तिथे आम्ही लहानपणापासून बरंच खेळलो, बरंच काही झालं. समोरच्या बिल्डिंगमध्ये माझ्या मैत्रिणी आहे, कधी त्यांच्या घरी जाण्याची वेळ आली नाही, कारण इथून हाक मारला की सगळे खाली जमा व्हायचे. त्यामध्ये मध्ये ते ज्या देवळाच्या मागे आहे तिथे लहान लहान खेळणी खेळायची, म्हणजे कसं खेळणी मांडायची, मातीची खेळणी बनवायची, तिथे मध्ये खड्डा खणायचा, त्याच्यामध्ये आपल्या काचा लपवून ठेवून द्यायच्या. आता आमचा ओटा आहे, त्या ओट्यावर लंगडी खेळायची. दोन चाळीच्या मध्ये दहीहंडी असेल. पण हे सगळं आम्ही आता मिस करणार आहे. लवकर जाऊसं वाटतंय, लवकर येऊसं पण वाटतंय, पण आनंद आहे की इथे आता हे कोण आम्हाला भेटणार नाहीये. हे शेजारी येतील की नाही, नंतर येतील की नाही ते पण आनंद आहे, पण जास्त दुःख आहे, कारण आता हे सगळं पूर्ण गळतीला पण आलेलं आहे. करून करून आम्ही रिपेअर तरी किती करणार ना. आता इथे माझ्या घरी, हे माझं आईचं घर आहे, हे इथे पूर्ण सगळं हे गळतंय बघा. ते किती वेळा ती लोकं रिन्युएशन करणार. पण असं कधीतरी वाटतं इथून जाऊ नये. पण एका अर्थाने जर आपण घावा तर एकोणीसशे बावीस सालाची ही बिल्डिंग म्हणजे जवळजवळ शंभर वर्षापेक्षा जास्त झाली. त्याच्यामुळे जेवलं जेवढं लवकरात लवकर याचं डेव्हलपमेंट होईल तेवढं आम्हालाही चांगलं. माझा भाचा, माझी मुलगी, आता पुढची नवीन पिढी हे सगळं पाहिल, पण ह्या नवीन पिढीला चाळ म्हणजे काही कळणार नाही. सगळे इथे एकत्र राहतो. तुम्ही थोड्या वेळाने बाहेर पण जाऊन तुमचं जे काही रेकॉर्डिंग आहे ते बघा, त्याचंही ते हे त्याचंही तुम्ही तिकडे प्रात्यक्षिक घ्या, मग तुम्हाला कळेल केवढी मोठी जागा आहे. माझ्या बाबांचं लग्न इथे बाहेरच झालं, आई बाबांचं लग्न.
म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्यांचं लग्न झालं. त्यावेळी पूर्ण म्हणजे कसं तेव्हा चाळीत कसं सगळे एकत्र, कोणाच्या घरी काही असेल तर तर ते नक्की कळायचं नाही नक्की ह्यांच्या घरी आहे की माझ्या घरी आहे ते, कारण पूर्ण सगळे तिथे एकत्र यायचे.
टॉवरमध्ये जाणार आहात तर तिथे तुम्हाला अं, कसं वाटेल म्हणजे जाऊन राहणार आहात? मग तिथे कसं मेंटेनन्स भरावा लागेल तिथे तुम्हाला भाडं आहे.
आनंद तर आहे. हो ते तर हो ते तर आहे. इथे आता मला भाडं ह्या खोलीला सतरा आहे, शेवटची खोली मोठी आहे म्हणून तिला अठरा रुपये आहे. हं?
मग तुम्हाला तिथे जाऊन मेंटेनन्स भरावा लागेल.
तिकडे तर जाऊन मेंटेनन्स आता थोडे दिवस कसा नसणार आहे, म्हणजे काही दहा बारा वर्ष असतील ते, पण नंतरच आता मेंटेनन्स भरायलाच पाहिजे ना मॅडम. कुठेही तुम्ही जा ते तर तुम्हाला भरायलाच लागणार. त्यात आम्हाला मुंबईसारख्या ठिकाणी मिळते जागा, मग ती भली छोटी असो. आत्ता आम्ही दहा बाय दहाच्या घरात जातोय, तिकडे आम्ही करणार ॲडजस्ट, करणारच, का नाही करणार, करणार. पण जेवढं लवकरात लवकर मिळेल तेवढंही आम्हाला चांगलं. इथून जाण्याचंही तेवढं दुःख आणि आनंदही तेवढाच आहे. दोन्ही पन्नास पन्नास टक्के म्हणाला तरी चालेल.
मेरा नाम रेखा कोळी है.
किती वर्षापासून आपण राहतात?
हम लोग यहाँ से सौ साल से है. पहला हमारे ससुर वगैरह सब लोग यहाँ पे रहने के लिए एक सौ एक साल हुआ है.
तुमच्या जुनी आठवणी काय आहेत?
बचपन मतलब इधर सब लोग अच्छे से एक जुड़ के अच्छे से रहते हैं. अभी कैसे सब लोग मतलब अलग अलग होएगा तो लेकिन अच्छा नहीं लगता हम लोग को सब साथ में रहने का, एकदम गांव टाइप अच्छा एकदम मिलजुल के रहने का, ऐसा बहुत अच्छा लगता है.
उधर जाके आप तिथे जाऊन तुम्ही राहणार आहात तर तुम्हाला कसं वाटेल?
अभी वो जाने के बाद ही पता चलेगा, लेकिन ये जो यादें हैं ना वो वहाँ पे मिलेगा नहीं है. लेकिन ये इधर कितना हम लोग खुश ऐसी खुशी से मतलब कुछ फंक्शन हो जाओ, कुछ हो, एक दूसरे को मिलजुल के, किसका किसका भी घर पे कुछ फंक्शन हो या कुछ दुख का कुछ हो, कुछ भी फंक्शन हो या कुछ भी हो, लेकिन अच्छे से मिलजुल के रहते. वहाँ पे ऐसा नहीं रह सकते. हर एक कष्ट दुख सुख में ना सब साथ में रहते हैं. यहाँ पे सब लोग ऐसा किसका घर पे भी कुछ होएगा तो फटाक से चले जाते हैं, सब कुछ हेल्प करते हैं एक दूसरे को, कुछ हो जाएगा तो या कुछ भी हो. लेकिन वहाँ पे ऐसा नहीं होगा, मुझे ऐसा लगता है. उधर जाने के बाद क्या होगा वो पता चलेगा.
तिथे तुम्हाला सतरा रुपये भाडं आहे, तिथे जाऊन तुम्हाला मेंटेनन्स भरावा लागेल, तर तुम्हाला जमणार आहे का?
हाँ इतना हाँ नहीं ना, यहाँ पे सब लोग मिडल फैमिली वाले सब है हमारे यहाँ पे, तो वहाँ पे जाने के बाद फिर जो हम ही रहे वही रह सकते हैं. हम लोग को ज़्यादातर तकलीफ होगा, दिक्कत भी होगा, तो गरीब के लिए वो ऐसा मतलब मेंटेनेंस वगैरह भरना वो करना तो ज़्यादा प्रॉब्लमेटिक होगा वहाँ पे जाने के बाद.
माझं नाव संजय कृष्णा चिक्कल आहे.
किती वर्षापासून आपण राहतात?
मी बी डी टी चालमध्ये जन्मापासून इकडे, म्हणजे नाईंटी फोरला जन्म झाला, अ, जन्मापासून इकडे झाला. मला एक एकतीस वर्ष झालं इकडे इकडेच आहे. आणि आता आमची
तुमच्या काय आठवणी आहेत?
तर आमची आठवणी तर खूप म्हणजे आम्ही लहानपणापासून इकडे मोठं झालो आहे, तर आमची खूप आठवण आहे बी डी टी चालमधली. ही जुनी आम्ही सर्व म्हणजे रहिवासी एकत्र राहतो. आम्हाला खूप वाईट वाटते की आमची बी डी टी चाल तुटते म्हणून, आणि अ, खूप वाईट वाटते. आणि नवीन बिल्डिंगमध्ये <laughs> जाऊ, बघू आता काय कसं काय ते. आणि
तुम्हाला म्हणजे आनंद होत आहे का तुम्ही नवीन बिल्डिंगमध्ये जाऊन राहणार आहात?
<laughs> हां, सण वगैरे आहे साजरे होतात इकडे. आणि वाईट तर वाटतंय की बीडीडी चाळ जुनी आपली तुटते म्हणून, की थोडा वाईट वाटते, अजून काय.
माझं नाव योगिता सतीश तांबे.
किती वर्षापासून आपण राहतात?
मी आता तीस वर्ष झाली इथे राहते.
तुमच्या जुनी आठ जुन्या आठवणी काय आहेत?
अ, असं बघायला गेलं तर बी डी डी चाळीत खूप साऱ्या आठवणी आहेत. तसं बघायला गेलं तर आम्ही लहानापासून मोठे, आत्ता जाता आमचं लग्न होऊन आम्ही माहेरी सासरीसुद्धा गेलेलो आहोत. पण इथे जो क्लायमेट होतं किंवा इथे जे राहणं होतं किंवा इथे जो आपुलकीपणा होता किंवा इथे एखादं एखादा कार्यक्रम असेल किंवा एखादं सण असेल, मग तो कुणाचाही असू दे, इकडे आमची ही अशी बिल्डिंग आहे की आम्ही सगळ्या कास्ट इथे राहतो. म्हणजे मुसलमान असू दे, तेलगू असू दे, महाराष्ट्रीयन असू दे, असे समी सगळेजण आम्ही इथे राहतो आणि प्रत्येकजण प्रत्येकाच्या सणामध्ये एकोप्याने तिथे राहत होतो.
आता तुम्ही नवीन बिल्डिंगमध्ये जाऊन राहणार तर तुम्हाला कसं वाईट वाटतंय, आनंद होत आहे?
हां, आता थोडंसं नाही नाही आम्हाला थोडंसं वाईट वाटतंय, कारण आम्ही सगळे डिस्ट्रीब्यूट होणार आहे आता. कोण कुठे जाणार माहीत नाही आम्हाला. आणि तो जो इथला जो बॉन्डिंग होतं आमचं बी डी डी चाळीचं ते तिथे नसेल.
आपलं नाव काय आहे?
ऋतू मंगेश देसाई.
किती वर्षापासून राहतात आपण?
आम्ही इथे बारा वर्ष झाले, माझं लग्न झाल्यापासून ते बारा वर्ष झाले मी राहते. आणि इथे आम्ही सगळे सण वगैरे साजरे करतो. दोन बिल्डिंगमध्ये जी जागा आहे त्या त्या जागेमध्ये आमची द- सगळी लहान लहान मुलं खेळत असतात, बॅट बॉल खेळतात, फुटबॉल वगैरे खेळतात. आम्ही सगळे सण साजरे करतो, होळी साजरा करतो आणि आपले दिवाळी वगैरे सण सगळे साजरे केले जातात. जेव्हा मी आता टॉवरमध्ये राहायला जाणार तेव्हा काय हे सगळे आपल्याला सण साजरे तिथे करता येणार नाही, कारण ते टॉवरमध्ये राहणार आहे. अशी प- भरपूर मधली दोन बिल्डिंगमधली जागाही आपल्याला मिळणार नाही अशी खेळण्यासाठी आपल्या त्या मुलांना. तर आणि एकोप्याने करताही पण येणार नाही असे सण आपल्याला साजरे करताना. आणि आपल्याला कसं सुखदुःखामध्ये पण तिथे गेल्यावर आपल्याला कळणार नाही, पण आपण असंच गाऱ्हाणं घालतो की मा की आपल्याला लवकरात लवकर टॉवरमध्ये राहण्याची सोय व्हावी म्हणून, मिळावी म्हणून.
तुम्हाला कसं वाटतंय जर अ, तुम्ही टॉवरमध्ये जाऊन राहणार आहे?
आप आनंद तर भरपूर आहेच म्हणा, की जे आपल्याला काहीतरी पुढे आपलं पाऊल म्हणजे उचललं जाते की आपण बिडी चाळीमधून टॉवरमध्ये राहण्यासाठी सगळ्यांचं एक आपलं हेच असतं की ध्येय असतं की आपण पण असे चांगल्या ह्याच्या फ्लॅटमध्ये राहायला जावं, तिथे राहण्याची सगळी सुखसोयी असावी.
आनंद आहे?
तशी इथेही सगळी आहेच आपली सुखसोयी म्हणा, असं काही आम्हाला असं हे अडचण नाही आहे. पण प्रत्येकाला आनंद वाटतं की आपण फ्लॅटमध्ये जाऊन राहणार, टॉवरमध्ये जाऊन राहणार. आजकाल काय सगळे जण ठिकाणी बिल्डिंगमध्येच राहण्याची सगळ्यांची सोय चालूच असते, फ्लॅटमध्ये जाऊन राहण्याची. बाहेर जाण्यापेक्षा आपल्या मुंबई वरील एरियासारख्या ह्या आपल्या एरियामध्ये राहायला आपल्याला मिळणार आहे, ते शिवाय टॉवरमध्ये मिळणार राहायला, हे तर खूपच आनंदाचीच गोष्ट आहे आपल्याला.
जयवंत आशा बळेकर.
किती वर्षापासून आपण राहतात?
इथे कमीत कमी सा साठ ते सत्तर वर्ष झाली आम्हाला. आमचं बालपण इथेच गेलं आहे. आम्ही लहानपणापासून इथेच राहतो.
तुमच्या काय आठवणी आहेत.
जुन्या आठवणी, आम्ही लहानपणी गोट्या खेळत होतो, रिंग चालवत होतो, सूरपारंब्या खेळत होतो, प आट्यापाट्या खेळत होतो, परत भवरे, पतंग, गोट्या किंवा आम्ही पाण्याच्या टाकीवर पाठीमागून बीड संपूर्ण बीडीडी चाळीवरती पाठीमागून पतंग काढण्यासाठी आम्ही वर चढायचो. उमराचे झाडं होते त्याच्यावर.
तुम्हाला कसं वाटतंय आता तुम्ही नवीन इमारतीमध्ये, नवीन बिल्डिंगमध्ये जाऊन राहणार आहात?
नवीन बिल्डिंगमध्ये जाऊन आम्ही राहू, आम्हाला चांगलं वाट वाटतंय, पण इथल्यासारख्या सुविधा तिथे मिळणार नाही आहे. कारण हे चाळ सिस्टममध्ये सगळे आम्ही हिंदू मुस्लिम सगळे संपूर्ण इंडिया इथे राहते आहे, संपूर्ण जातीची लोक इथे राहतात. तिथे गेल्याच्या नंतर तशी मिळणार नाही आहेत आम्हाला.
तुम्हाला इथे सतरा रुपये भाडं आहे, तिथे जाऊन तुम्हाला मेंटेनन्स भरावा लागतो.
हो, इथे सतरा आहे, सतरा रुपये भाडं आहे, तेच लोक भरत नाही आहे, भरायला भरायला होत नाही. तर ते तिथं मेंटेनन्सला काय प्रॉब्लेम होईल सांगता येत नाही. लिफ्ट चालू पाहिजे, परत खालून वर येण्या जाण्यासाठी तेवढं हे पण मिळालं पाहिजे, पाणी व्यवस्थित मिळालं पाहिजे, बाकी सुविधा मिळाल्या पाहिजेत.
तुम्हाला तिथे जाऊन आनंद होणार आहे?
नाही, आनंद तर होणार, पण त्या सुविधा पहिले बघाव्या लागणार कशा काय आहे त्या.
आपल्यासोबत काही च- चाळीतले लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. तर काय म्हणाल, आपण किती वर्षापासून इथे राहता?
मी आता जन्मापासूनच आहे इकडे. माझा जन्म झाला इथे एकोणीसशे अडुसष्टला, तेव्हापासून इथेच आहे.
काय आपल्या आठवणी आहेत? आपण इथे लहानाचे मोठे झालात, लोकांची पाच पाच पिढ्या इथे गेल्यात, आता हे पुनर्विकासाच्या नावाने तोडलं जातं, आपल्याला नवीन ठिकाणी शिफ्ट केलं जातं, स्थलांतरित केलं, त्याबद्दल काय म्हणाल?
नवीन ठिकाणी शिफ्ट केलं ही चांगलीच गोष्ट आहे, पण या बी डी डी चाळीचा जो इतिहास आहे आणि या ठिकाणचं जे मोकळं वातावरण होतं, या ठिकाणचे जे खेळ होते पूर्वीचे, आता हे बी डी डी चाळ नवीन इमारतीमध्ये जेव्हा शिफ्ट करतील त्यावेळेस तिथली जी जागा असेल, काय असेल, जे मोकळं वातावरण असेल ते कदाचित मिळेल की नाही याची याची शंका आहे. आणि मोकळे जे खेळ होते ते खेळता येतील की नाही ही पण शंका आहे.
इथे आपण अ, बिनधास्तपणे राहायचं, तिथे मनमोकळेपणे राहता येणार नाही, तसं आपल्याला मेंटेनन्सचा खर्च सुद्धा आपल्या जे खिसाचा खर्च आहे तो वाढेल.
ते तर येणार. आपण राहणार म्हणजे चाळीस मजल्याची बिल्डिंग जर इमारतीमध्ये राहायला गेलो तर तो मेंटेनन्स तर आलाच. आज आपण एकोणीस रुपये मेंटेनन्समध्ये बी डी डी चाळीत काढले, पण आता नवीन इमारतीमध्ये तो मेंटेनन्स आला तो भरावाच लागणार शेवटी.
काय म्हणाल काका, काय नाव आपलं?
माझं नाव, मला नाना परब म्हणतात.
किती वर्षापासून आपण बीडीडी चाळ?
माझा इथे एकोणीसशे शेहेचाळीसचा जन्म आहे.
पण जन्मापासून इथे.
हो, जन्मापासून.
कसं वाटतं आपण बीडीडी चाळ आहे जे आता इतिहास जमा होत जाऊन चाललेली आहे?
आता या बिल्डिंगला झाले शंभर वर्ष.
याचं डेव्हलपमेंट तर होणं गरजेचं आहे. काय आणि आता उशिरा का पण होईना होते, ह्याच्यात आनंद आहे. काय आम्ही पाच रुपये भाड्यापासून इथे राहिलेलो आहोत. आज सतरा रुपये भाडं आहे. एवढ्या अल्प किमतीत भाडं मिळताना कठीण आहे मुंबईत. काय
काय आपल्या आठवणी आहेत या चाळीतले?
आठवणी सांगायला गेलं तर भरपूर काय आहे. काय लहानपणाच्या खूप इथे या या ला लाद्या आता पडल्या. इथे सगळं मातीचे सगळं होतं. हे नंतर लाद्या घातल्या गेल्या. काय तर त्याच्यामुळे जो बदल हे होतच असतात आणि व्हायला हवेत, नाही याच्यातला भाग नाही, पण ते बदल आपण पण स्वीकारायला हवे. काही बदल पटतात, काही बदल नाही पटत, परंतु ते कालानुसार आपल्याला ते व्यवहाराने पटवून घ्यायलाच हवे.
काय म्हणाल काका, आपलं नाव काय, आपण किती वर्षापासून,
संदीप मोरे. लहानपणापासून इथेच राहतोय.
काय आठवण आहेत आपल्या बीडीडी चाळ आता पुनर्विकासाच्या नावाने जे आपण इथे मनमोकळेपणा राहत होते, ते आपण जे नवीन बिल्डिंग इमारती टावर्स आहेत त्याच्यामध्ये आपण स्थलांतरित होणार आहात. मग तिथे आपण इ- इकडच्या पेक्षा जे आपले जे नाते आहेत, आजूबाजूचे जे नाते आहेत, तिथे कोण आपल्या सो- बाजूला राहणार आहे तेही माहिती नाही आपल्याला. तर काय हे सगळं विचार करून आपल्याला कसं वाटतं मनाला?
तर परब परबांनी सांगितलंच की बाबा भरपूर आठवणी आहेत, डेव्हलपमेंट ही गरज पण आहे काळाची, आणि शेजारी कोण येईल काय येईल ते आम्हाला पण माहीत नाही. पण शक्यतो आम्हाला असं वाटतं की जे पूर्वीची लोकं आहेत तीच आमच्या बरोबर राहतील, राहावीत आणि राहतील पण, ही आमची अपेक्षा आहे, राहतील पण.
शेजारी राहावी.
राहिली दुसरी गोष्ट आठवणी म्हणजे जे आम्ही एकोप्याने राहत आलो आहे आजपर्यंत, म्हणजे मग हिंदू असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, बौद्ध असतील, हे सगळे आम्ही एकोप्याने राहिलेलो आहे. भांडणं झालेली आहेत पण परत ती दोन दिवसांनी परत आम्ही एकत्र एकामेकाच्या सुखादुःखात सगळे धावून आलेले इथले आम्ही सगळी लोक आहोत.
स- बघितलं गेलं तर इथे क्रिकेटला घेऊन सुद्धा इथे भांडणं जा- व्हायचे असं इकडचे लोक सांगत आहेत. एवढं भांडण होऊन सुद्धा तरी सुद्धा इथे लोक एकोप्याने राहतात. एवढे वर्ष झाले लोकांचे, पाच पाच सहा सहा पिढ्या इथे गेलेत. पुनर्विकासाच्या नावाने आपण दुसरीकडे स्थलांतरित होतात. हे जे स्ट्रक्चर आहे, हे स्ट्रक्चरच्या आठवणी काय आहेत आपल्याकडे?
या स्ट्रक्चरबाबत सांगायचं झालं तर अ, जवळजवळ स्ट्रक्चरला शंभर वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत. आणि याचं पहिलं नाव होतं बी डी डी, म्हणजे बॉम्बे डेव्हलपमेंट डिपार्टमेंट. म्हणजे त्यावेळी मुंबई नव्हतं, बॉम्बे डेव्हलपमेंट डिपार्टमेंट. आणि त्यावेळी असं ऐकिवात आहे की ते सगळे जेल होते इंग्रजांचे. त्यानंतर ज्यावेळी ताब्यात आले आपले हे सगळे, त्यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांना रस्त्यावर जात येत असताना पकडून एकेका रूममध्ये टाकलेलं आहे. ही रूम तुझी, ही रूम तुझी, हायकोर्टाचे लोक, मंत्रालयातले लोक, असे करत आम्ही हे सगळे आत्तापर्यंत लोक जमा झालेलो आहोत. आणि इथे तुम्ही जे म्हणालात ते वातावरण क्रिकेटवरनं भानगडी व्हायच्या, काय व्हायच्या, पण आजही आम्ही अभिमानाने सांगू की आता आमच्या दोन बिल्डिंगचा विचार केला तर इथे अठरा पगड जाती आहेत. म्हणजे मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, दलित वर्ग आहे, आमचा वर्ग आहे, पण कधीही कोणाशी भांडण झालेलं नाही. उलट सगळे कार्यक्रम एकोप्याने केले जातात. कुठलाही सण असो, होळी असेल, नंतर तुमचा गणपती असेल, नंतर आम्ही आमची हनुमान जयंती मोठ्या प्रमाणात होते ती असेल, सगळे म्हणजे त्या सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र असतात आणि याचा आम्हाला खूप अभिमान आहे. पण उद्या आम्ही जेव्हा टॉवरमध्ये जाऊ तर आम्ही सगळी लोकं एकत्र येऊ याची आज तरी गॅरंटी नाही आहे. कारण लॉटरी कशी पडेल, एका विंगमध्ये आलो दुसऱ्या विंगमध्ये आलो तर ते होऊ शकते. पण अजून अजून आमचा विचार झालेला नाही एक ते सातचा, कारण यादीच लागायची आमची. पण ह्या सरतेशेवटी असं हे जर बीडीचा आता विचार केला तर आत्तापर्यंत आपल्याकडे रामनाथ पारकर वीस नंबर जिथे राहायचे कसोटीपट्टू, एकवीस नंबरमध्ये संजय पाटील कसोटीपट्टू, हे खेळाडू इथेच तयार झाले, जांभोरीमांच्या विकेटवर तयार झाले. दुसरं नाट्यक्षेत्राच्या बाबतीत म्हटलं तर आमचे स्वतःचे वडील हे एकोणीसशे अडुसष्ट सालातले समोसांच्या चाळीत या नाटकाचं गाजवलेलं रंगमंच रंगभूमी आणि बेस्ट दिग्दर्शक म्हणून त्यांना त्यावेळी शासनाने पुरस्कार दिलेला होता. नंतर आमच्याकडे कलाकार तर भरपूरच आलेले आहेत. बीडीचा इथं मोजायला गेले, शैक्षणिक विभागातली जी कलाकार मंडळी आली आहे ती ह्या बीडीचा इथनं झालेली आहे. ते कुठे आम्ही काय इथेच या गल्लीमध्ये, पोद्दारच्या गल्लीमध्ये अभ्यास करणं, कोपऱ्यात अभ्यास करणं, हे सगळ्यात शेवटी म्हणजे आमची ही जी बिल्डिंग आहे तर ज्यावेळी महापौर परिषद आली तर मुंबईचे महापौर परिषद पहिले महापौर आणि शेवटचे महापौर हे नंदू साटम होते आणि हे आमच्याच बिल्डिंगमध्ये राहणारे होते. म्हणजे अशी लोकं ह्या बीडी चाळीत लहानाची मोठी झाली, बीडी चाळीचं नाव वा गाजवलं, पण त्यांनी कधी ह्या बीडी चाळीला विसरले नाहीत. म्हणून आम्ही ज्यावेळी मोठ्या घरात जाऊ त्यावेळी आम्ही एकच म्हणू, अखेरचा हा तुला दंडवत सोडून जातो चाळ, आणि आम्ही कृतज्ञता व्यक्त करू.
किती वर्षापासून राहतात?
जन्मच साहेब इथे झाला, माझी पिढ्यानपिढ्या इथे गेली, सगळे गेले. पण ज्याने त्याने मला प्रश्न विचारला, अरे तू किती वर्षापासून राहतोयस? बोलो मग तुझं पैदाच नाही झाला त्यापासून मी इथे राहतोय. मी काय मॅटरसाठी हे बी केलेलं, तर चुकीचं आहे ते चुकीचं आहे, तर मी समर्थन करणारा माणूस नाही आहे, जे आहे ते आहे. आणि दुसरं म्हणजे काय, त्यांची आमच्यावर कृपा झाली काय काय लोकांची, खरोखर त्यांना मी स्वतःच आभार मानतो. आणि आम्ही सगळे खेळ खेळलो,
काय आठवणी आपल्या चाळीला घेऊन, काय आठवणी आहेत आपल्या?
तर आठवणी आहेत, सांगणाऱ्या कमीच आहे. आम्ही काय नाही खेळलो, विटी दांडू खेळलो, लगोऱ्या खेळलो, सगळं खेळलो, सगळं आट्यापाट्या खेळलो, सगळं खेळलो. पण आम्हाला काय नंतर अपोज झाला आणि नंतर त्यांनी डेव्हलपमेंट केली, तरी पण आम्ही खेळलो. काय तर त्रास होतो म्हणून रात्री बारा एक एक वाजेपर्यंत आम्ही खेळायचो आट्यापाट्या. एवढे गेम खेळलो ना भरपूर, सूर परंबी बिरंबी सगळे. आम्हाला समोरचं हे होतं, हॉस्पिटल होतं, तिथे आम्ही गेलो की आमच्या पाठी लागायचे. आणि खरोखर त्यांनी भरून जबरदस्ती भरवलेलं आहे इथे. इथे कोण राहत नव्हते, त्यांनी जबरदस्ती दोन दोन खोल्या कोणाला दिल्या, कोणाला चार दिल्या. हां, पण काय डेअरिंगच नव्हती ना इथे. इथं सगळं जंगल होतं, हे आमचे बाबा सांगतात ना, जंगल होतं आणि त्यामुळे कोण घुसत नव्हते. पण ते हे घुसले, काही जेल होतं, जेलर म्हणून होते हे ना, जेल जेलचंच होतं नाही. हां, आणि सगळ्यांना हे केलं. पण आमचे वडील कसे म्हणजे वेळप्रसंगी ते सगळे आम्ही बाहेर बी यायचो. काय दंगे झाले, हे झाले, मागे ते दंगे झाले, नंतर काय शांत झाले, नंतर आम्हाला समजलं आपल्याच बिल्डिंगवर आपण दगडी मारून काय फायदा नाही, आपण आपली बिल्डिंग कमजोर करतो. हां, त्याच्यानंतर जी ॲक्शन घेतली घेतली सकाळी सात ते सात, पाच ते पाच वाजता लपडी व्हायची ते होती ना, त्यांना आम्ही समजवलं दगडी मारून फायदा आहे का, त्यामुळे आपण आपले कमजोरी करतो आहे, आपण आपल्या ह्याच्यावर मारतो आहे. पण ते ते बी ठीक बोलले.
माझं नाव चंद्रशेखर शेट्टी. पन्नास वर्ष झाले मला इथे. बऱ्याच आठवणी आहेत, गोड आठवणी म्हणणार आणि आंबटही आहेत, पण आंबटीपेक्षा जास्त गोड आहेत. कारण मी जेव्हा इथे राहायला आलो, अक्षरशः ही जी मडके बुवा मैदान आहे ही सडलेली, सगळे टाक्यांनी भरलेली रिप्लेसमेंटमध्ये, त्याच्यावरती आम्ही खेळलो. हे सगळे मित्र मला तेव्हाच झालेले, त्यापासून आजपर्यंतही मित्र आहेत माझे. आणि जेव्हा मी लहान असताना इथे पाहिलेलं, कामगार लोक संध्याकाळचा अक्षरशः लेझिम वगैरे एक टाइमपास म्हणून करायची, हे ते पण एक वेळ होती. ती संध्याकाळ झाली की आपल्याला माहीत आहे की इथे हा कार्यक्रम होणार आहे. जांभरी मैदानला आता ते हॉस्पिटलमध्ये कन्वर्ट झालं आहे, तिथे कुस्ती असायची, ते बघायला पण आम्ही जायचो. आठवणी आहेत ती, कारण ही आठवणी परत नाही मिळणार.
आता तुम्ही टावरमध्ये जाणार आहात, विकासाच्या नावाखाली हे बीडी चाळ इतिहास जमा होणार आहे, तर आपले जे इमोशन्स आहे आणि तिकडचं जाण्याची ओढ आहे ते कसं वाटतं दोघांमध्ये, तुम्ही संगनमत कसं करता?
नाही स मी ते संगमनेर करण्याच्या इच्छेमध्ये नाही आहे, कारण आठवणी ती आठवणी आहेत. आता हे जे नवीन अनुभव आहेत, या नवीन अनुभव त्या आठवणीबरोबर मी मिक्स नाही कर करू शकत आणि करणे योग्य पण नाही आहे. आता वर्तमान स्थितीमध्ये जी बदलावणा मा आपल्या समाजात आला आहे किंवा आपल्यामध्ये येते, ते वर्तमान बदल बदलाव आपल्यामध्ये पण आणायचा आणि दुसऱ्याबरोबर व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. मा नवीन अनुभव, नवीन आठवण परत आपल्या कुठेतरी स्टोरेजमध्येच गेलं पाहिजे, त्यासाठी जागा राखीव केली पाहिजे.
तर आपण पाहिलं तर की किती लोकांची इथे आठवणी आहेत, त्यांचे पाच पाच पिढ्या गेल्यात त्यांचे लहानपणापासून ते आत्तापर्यंत आठवणी त्यांच्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्टसह किशोर गायकवाडसह मी Santosh Devkar, news twenty four by seven, Mumbai.
आधीच्या वातावरण हेच चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं.
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है. इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए.
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है. हाँ.
तर news Marathi twenty four by सेव्हनच्या माध्यमातून तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री आठ वाजता फक्त news Marathi twenty four by seven वर.